खरं म्हणजे पूर्वीचं राजकारण एक समंजस राजकारण होतं. आत्ताचं राजकारण गढूळ झालेलं आहे. आम्हाला कारखानदारीवर बोलायला संधी नाही कुणाला, आमच्या कामावर बोलायला संधी नाही. मग काहीतरी टीका केली पाहिजे ना, म्हणून काहीतरी टीका करत राहायचं हा उद्योग या मंडळीचा आहे. पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आत्तापर्यंत कधीही भाग घेतलेला नाही. ज्या वेळेला मला सगळे मदत करतात त्यावेळेला मी कुणाच्या तरी बाजूनी भाग घेणं मला स्वतःला योग्य वाटत नाही. कल्याणराव काळे आणि त्यांचा परिवार हा आमच्याबरोबर आहे. ज्या ज्या वेळेला अशा निवडणुका स्थानिक होतात त्यावेळेला ग्रामपंचायत असली तरी मी स्वतः त्या निवडणुकीमध्ये भाग घेत नाही, कारण गावातले सगळीच मंडळी मला मदत करतात आणि मला कुणाचाही फोन आला तरी मी त्याला मदत करायची भूमिका माझी असते. कधीही मी राजकारण आणत नाही, विकासाचं काम करायचा माझा प्रयत्न असतो. एम I D C मेंढापूरमध्ये करायसाठी आम्ही फार प्रयत्न केला. चारशे एकर जमीन आहे, त्यातली अडीचशे एकर जमीन फॉरेस्ट खात्याची आहे. फॉरेस्ट खात्याची इंचभर जमीन मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि अडीचशे कोटी अडीचशे एकर जमीन तिथल्या हरिजन लोकाला पन्नास वर्षापूर्वी दिलेली आहे. तर तिथे जमीन कुठं आहे? आम्ही सगळा प्रयत्न केला, असं काय नाही पर्यंत कुणालाही कोणी अडवलेलं नाही. जर त्यांना प्रयत्न करायचा होता तेही सत्तेवर होते, करायचा प्रयत्न, हा कोण नको म्हणलं नसतं. मागच्या तिन्ही निवडणुकीमध्ये जे मला पंढरपूरकरांनी साथ दिली त्यापेक्षाही चांगली साथ वीस तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये मला मिळणार आहे.